श्रीराम श्री ज्ञानदेव श्री पाठातील पंधरा सोळा आणि सतरा क्रमांकाचे अभंग आपण म्हणणार आहोत <coughs> माझ्या ज्ञान देवे राज योग ध्यान सर्वांगे संपूर्ण वर्णी अजपाजपणे सोहम हंस खुण मनाचे उन्मन होय ते आपुल्या स्वरूपी विश्वसामावले विश्वकोन्दाटले निजरूप योग हा प्रसिद्ध आदिनाथे सिद्ध प्रवर्तिला ज्ञानदेव ज्ञानदेव उद्धरालभव सिन्धु माझा ज्ञान देवे हरी पाठ केला विठल सावळा जीव प्राण प्रेम देवो निया नेण ते राखीले भावभक्ती बळे दया क्षमा शांती करुणे व्यापिली आपुलिशी केली भूत मात्रे ज्ञानदेव कीर्ति गानि स्वमुखे वर्णितसे सुखे ज्ञानपाठ मकरन्दे विश्वाची माउली प्रेमे पहायि भक्तासा ज्ञानदेव ज्ञानदेव उद्धराल जाना सिन्धु मा ज्ञानदे आणन्दी पण्ढरि एकादशी वारी सिद्ध केली सोपान मुक्ताई श्री गुरु निवृत्ती घेवोनी सांगाती वार करी आषाढी कारति की पण्ढरि सिजावे नेम दिला भावे वैष्णवते मकरन्दे विठला भेटी प्रेम सुख साथी भक्त जना ज्ञान देव प्रेमसुखसाटी ज्ञान देव ज्ञानदेव उद्धराल जाना ज्ञान देव भ ज्ञान देव ज्ञानदेव उद्धराल भ सिन्धु श्रीराम आता स्वामीजींनी याच्या आधी सकाळच्या ध्यान केंद्रात केलेलं निरोपण त्याची क्लिप आपण ऐकणार हरी आहोत हरी। नाथ भागवताचा आठवा अध्याय सुरू झाला वर श्री गणेशायन महा श्री कृष्णाय ओम नमो सद्गुरु तू ज्योतिषी एकात्मतेचे घटित पाहसी चित ब्रह्मेसी लग्न लाविसी ओम पुण्येसी तत्वता सद्गुरूंना ज्योतिषी म्हटलेलं आहे मी हे प्रथमच वाचतोय कधीही कोणी सद्गुरूंना ज्योतिषी म्हंटलेलं पाहिलं नाही उलट सद्गुरु म्हणतात की इथं ज्योतिष नाही भविष्य नाही तोडगे नाही पण नाथ महाराज म्हणतात की ओम ईश्वराचं स्मरण नमो सद्गुरु हे सद्गुरु तुम्हाला नमस्कार असो तू तु ज्योतिषी तुम्ही ज्योतिषी आहात एकात्मतेचे घटित पाहसी समोर असलेला जो शिष्य आहे तो ब्रह्म स्वरूपाशी एकत्व पावणार आहे असं घटित तुम्ही पाहता समोर ज्याच्या बाबत असं ज्योतिष तुम्ही पाहता चित ब्रम्मेशी लग्न लाविशी चित म्हणजे चैतन्य रूप चित ब्रह्म चैतन्य ब्रह्माशी एकरूपता घडवता ओम पुण्यसी तत्वता वधू वरा लग्न लाविती हे देखील यसे बहुती आपुली आपणा लग्न प्राप्ती हे अलक्ष गती गुरुराया इतर पुरोहित वधू आणि वर यांचं लग्न लावतात हे पुष्कळांनी पाहिलेलं आहे असं नाथ म्हणतात पण सद्गुरु रूपी पुरोहित जर काही करत असतील तर आपुली आपणा लग्न प्राप्ती आपणच आपल्याशी भेट घडवून देतात अशा प्रकारचं लग्न लावतात हे अलक्ष अलक्षगती गुरुराया लग्न लावीती हातवटी पाचा पंचकांची आटाटी चुकवनी काळाची काळदृष्टी घटिका प्रतिष्ठी बोधे काळाची काळदृष्टी चुकून काळ न्यायला आलेला आहे त्या काळाने मी बाधित नाही अशा प्रकारचा बोध देऊन बरोबर घटिका निजबोध देऊन तुम्ही साधता जे लग्न देखील अचूक घटिकेवर तुम्ही लावता चहू पुरुषार्थाचे तेलवण आता हे लग्नाचे विधी मात्र मला एवढे सांगता येणार नाहीत बरं का तेल लावण वगैरे चहू पुरुषार्थाचे तेलवण लाडू वळिले संपूर्ण अहम भावाचे निंब लोण केले जाण जीव भावाची मूद देख एका एक सांडविली विषय सुख मागे सांडे तेची पाया पायातळी पाय मांडे सावधान म्हणसी दोही कडे वचन धड फुडे ते तुझे व्यवधानाचे विधान तुटे सहज भावे अंतर अंत्र पटू फिटे शब्द उपरमो निखुंटे मुहूर्त गोमटे पै तुझे तुझ्या या लग्नामध्ये विषय सुख माग सांडलं जात सोडून दिलं जात असं हे अघटित लग्न तू लावतोस सावधान म्हणसी दोहीकडे आणि लग्नामध्ये दोघांनाही सावधान म्हटलं जात जीवाला आणि शिवाला दोघांनाही तू सावध सावधान म्हणतोस वधू आणि वर दोघांनाही सावधान म्हटलं जात फक्त वराला नाही बर का <laughs> फक्त वराला सावधान म्हणण्याची रीत नाहीये वधू वर दोघांनाही सावधान म्हणतं म्हटलं जात समर्थांच्या या गोष्टीमुळं असा एक समज आहे की फक्त वराला सावधान सावधान असं सा म्हटलं जात <laughs> पण इथं तुम्ही सावधान म्हणता ते जीव आणि शिव या दोघांनाही शिवाला जीव भेटायला येणार आहे शिवानी त्याला आपलंस करायचं आहे आणि जीवानी विषय बाजूला सारून शिवस्वरूप व्हायचं आहे व्यवधानाचे विधान तुटे कधी तो अंतरपाठ दूर होतो हे जे व्यवधान आहे ते व्यवधान जेव्हा नाहीस होत सहज भावे अंतरपटू फिटे अंतरपाठ सहज भावाने जेव्हा दूर होतो जीव आणि शिव यांच्यामध्ये असणारा अहंतेचा पडदा जेव्हा दूर होतो जीवाच्या बाजूनी असलेला शब्द उपरमोनी खुंटे मुहूर्त गोमटे पै तुझे त्यावेळेला शब्द देखील थांबून जातो शब्द थांबतो हे लक्षणाने घ्यायचं सर्व प्रकारचे रिफ्लेक्सेस थांबतात शब्द थांबतो म्हणजे मन थांबत चित्त थांबत सगळे रिफ्लेक्सेस थांबतात मुहूर्त गोमटे पै तुझे आणि हे जेव्हा होतं तेव्हा तुमचा जो मुहूर्त असतो तो मोठा सुंदर असतो गोड असतो गोमटा असतो अर्धमात्रा समदृष्टी निजबिंबी पडे गाठी ऐक्य भावाच्या मिनल्या मुष्टी लग्न कसवटी अनुपम तेथ काळा ना धवळा गोरा नभे ना सावळा नोवरा लक्षे ना डोळा लग्न सोहळा ते ठाई परी नवल कैसे कवतिक दुजे न एका एक, दुसरा कोणीही नसताना एकपणी लग्न देख लाविता, तू निश्चेख गुरुराया तुझ गुरुत्वे आतवता आतू की बाहेर पाहो जाता सर्वी सर्वथा तू गुरु भावानी तुम्हाला नमस्कार करू गेल्यानंतर लक्षात येत की तूच आत असणारा आत्मा झालेला आहेस जो नमस्कार करतो त्याच्या आत जो आत्मा आहे तो आत्मा देखील तूच आहेस असं नमस्कार करणाऱ्या लक्षात येत आतू की बाहेर पाहो जाता अशा आत, पाहू गेलं तर आत्मा म्हणजे गुरु आणि बाहेर पाहू गेलं तर गुरु सर्वी सर्वथा तू चितू तुझे तू पण पाहता माझे मी पण गेले तत्वता ऐसे करून गुरुनाथा ग्रंथ कथा करविसी अशा प्रकारे एकपण निर्माण करून ग्रंथाची कथा तू माझ्याकडून करून घेतो आहेस मागील कथा संगती सप्तमाध्यायाचे अंती अवधूते यदूप्रती कथा कपोती सांगितली कपोता आणि कपी कपोती पारवा आणि पारवी यांची कथा सांगितली पृथ्वी आदी अंती चोखट कपोतापर्यंत गुरु आठ त्या गोष्टीपर्यंत आठ गुरु सांगितले सांगितले अतिश्रेष्ठ गुरु वरिष्ठ निज उरल्या गुरुंची स्थिती अवधूत सांगेल यदू प्रती तेथे सावधान ठेवा चित्त वृत्ती श्रवणे स्थिती वेळेला बोला कुंडली कवर दे हरि विठ्ठल श्री ज्ञान देव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय परम सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय संतन की जय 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 रघुवीर समर्थ हरि